शहरात रक्ताचा तुटवडा जाणवत असून केवळ दोन दिवसच पुरेल इतका रक्तसाठा आहे, तेव्हा रक्तदात्याने रक्तदान करावं असं आवाहन हेडगेवार रक्तपेढीच्या वतीनं करण्यात आलंय. सध्या दिवाळीच्या सुट्ट्या असून नोकरदार वर्ग, विद्यार्थी आणि रक्तदाते बाहेर गेल्यानं स्वेच्छा रक्तदान आणि रक्तदान शिबिरं यामध्ये घट झाली असून शहरात रक्ताचा तुटवडा जाणवत आहे. यामुळे रक्तपेढ्यांमध्ये रक्ताचा साठा कमी झाला आहे. थॅलेसेमियाग्रस्त बालकं, डायलिसिस आणि कर्करोगग्रस्त रुग्ण यांना नियमितपणे रक्त आणि रक्तघटकांची गरज असते. तसंच डेंगी सदृश आजाराचे वाढते रुग्ण यामुळे रक्ताची मागणी वाढली आहे. अशी आणीबाणीची परिस्थिती असल्यानं रक्तदात्यांनी पुढे येऊन मदत करावी असं आवाहन करण्यात आलं आहे. दिवाळीच्या सुट्ट्यांसाठी शहरातील नोकरदार वर्ग, विद्यार्थी आणि रक्तदाते शहराबाहेर गेले असून गेल्या पंधरवड्यापासून शहरातील रक्तपेढ्यांमध्ये रक्तदान शिबिरांअभावी मोठ्या प्रमाणात रक्ताचा तुटवडा निर्माण झालाय. दोन दिवस पुरेल इतकाच रक्ताचा साठा रक्तपेढ्यांमध्ये उपलब्ध असल्यानं आता हा तुटवडा आणखी वाढण्याची शक्यता वर्तवण्यात येते. मागणीच्या तुलनेत रक्ताचा पुरवठा कमी पडू लागलाय. सध्या ऐंशी ते नव्वद पिशव्या रक्त असून पुढील एक दोन दिवस पुरेल इतका साठा उपलब्ध आहे. त्यानंतर गरज भासल्यास रक्त उपलब्ध करणं अशक्य आहे. वाढती मागणी पूर्ण करण्यासाठी रक्तदान शिबिर होणं आवश्यक आहे. सुट्ट्यांमध्ये गुडघा, यकृत प्रत्यारोपण, हृदय शस्त्रक्रिया यासारख्या पूर्वनियोजित शस्त्रक्रियांचं नियोजन केलं जातं. त्यामुळे रक्ताची गरज अचानक वाढते, परंतु सुट्ट्यांमुळे रक्तदाते उपलब्ध नसतात. परिणामी आवश्यक रक्तघटक रुग्णांना मिळत नाही. गेल्या काही वर्षात शहरात मोठमोठी सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलची संख्या वाढली आहे. मुंबई पुण्यापेक्षा स्वस्त परंतु तुलनात्मकदृष्ट्या दर्जेदार रुग्णसेवा मिळत असल्यामुळं दक्षिण महाराष्ट्रातील मेडिकल हब म्हणून सोलापूर शहर प्रसिद्ध होत आहे. यामुळे वाढलेली रुग्णसंख्या, प्रदूषण, कर्करोगामुळे वाढलेली रक्ताची गरज या कारणांमुळे रक्ताचा वापर वाढलाय. स्वेच्छा रक्तदाते आणि रक्तदान शिबिर संयोजक संस्थांनी पुढे येऊन रक्तपेढ्यांना सहकार्य केल्यास गरजू रुग्णांना रक्तपुरवठा करणं शक्य होईल. तरी रक्तदात्यांनी पुढे येऊन रक्तदान करावं असं आवाहन डॉक्टर हेडगेवार रक्तपेढीचे अध्यक्ष सतीश मालू आणि सुहास जोशी यांनी केलं आहे.
सणासुदीच्या काळामध्ये लोक रक्तदान करण्यासाठी कमी येतात, किंबहुना ते त्यांच्या सणाच्या फेस्टिवलमध्ये गुंतलेले असतात आणि त्यामुळे लोक रक्तदान करण्यासाठी पुढे येत नाहीत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की बरीचशी लोकं आपल्या शहरातून दुसऱ्या शहरात गेलेली असतात सणामुळं आणि या कारणामुळं अचानक रक्ताचा तुटवडा सोलापुरामध्ये निर्माण झाला आहे. आणि तिसरं कारण याच्या मागं की सण आता संपला आहे आणि ज्यांचे ज्यांचे काही ऑपरेशन्स पेंडिंग होते किंवा ज्यांना काही मेडिकल याची गरज होती ते लोकं परत आता हॉस्पिटलमध्ये मोठ्या संख्येने आल्यामुळे रक्ताची मागणी देखील खूप वाढली आहे. आणि या धर्तीवरती आत्ता सध्या आमच्या डॉक्टर हेडगेवार रक्तपेढीमध्ये, कारण इथलं रक्त अत्यंत सुरक्षित आणि सेफ असतं याची ख्याती सर्वांना माहिती आहे आणि त्यामुळं आमच्याकडं खूपच सध्या तुटवडा आहे. जेमतेम आमच्याकडं फक्त एक ते दोन दिवस रक्त पुरेल इतकंच सध्या रक्त अवेलेबल आहे. तर मी समस्त सोलापूरवासियांना, सर्व संघटना, सर्व संस्था जे आमचे रक्तदाते आहेत या सर्वांना विनंती करू करू इच्छितो की आपण जास्तीत जास्त संख्येने इथं रक्तपेढीमध्ये यावं किंवा आपल्या भागामध्ये शिबिरं भरवावीत आणि हा जो रक्ताचा तुटवडा अचानक झालेला आहे त्याची पूर्तता करण्यासाठी सर्वांनी मदत करावी.
आत्ताच्या या परिस्थितीमध्ये सोलापुरातील व सोलापूर जिल्ह्यातील सर्व रक्तदात्यांना आव्हान आहे की आपण सर्वांनी येऊन रक्तदान करावे, कारण रक्ताची निर्मिती होत नाही, ते रक्तदानातूनच आपल्याला सगळ्यांनापर्यंत पोचवावं लागतं. तर आम्ही आमच्या प्रयत्ने प्रयत्न करत आहोत की सर्वांना सुरक्षित आणि चांगले रक्त पुरवठा करण्याचा. आपल्या साथीशिवाय हे शक्य नाही आहे.
सध्या सोलापूर शहरामध्ये रक्ताचा तुटवडा निर्माण झालेला आहे. हेडगेवार रक्तपेढीतर्फे दर महिन्याला जवळपास पस्तीस थॅलेसेमिया रुग्णांना मोफत रक्त दिलं जातं. त्या रुग्णांना देण्यासाठी सध्या सध्या आपल्या रक्तपेढीमध्ये रक्तसाठा नाही आहे. त्यामुळे जास्तीत जास्त रक्तदात्यांनी आणि शिबिर संयोजकांनी रक्तदान शिबिराचं आयोजन करावं आणि रक्तदात्यांनी स्वतः रक्तपेढीत येऊन रक्तदान करावे.
रक्तदान केल्यास शरीराला कोणताही धोका नाही, त्यामुळे रक्तदात्यांनी स्वेच्छेनं रक्तदानासाठी पुढे यावं असं डॉक्टर हेडगेवार रक्तपेढीचे व्यवस्थापक रंगनाथ जोशी यांनी सांगितलं. दरम्यान सोशल मीडियावर केलेल्या आवाहनाला प्रतिसाद मिळत असून लोक स्वेच्छेनं रक्तदान करत आहेत. याप्रसंगी मिलिंद फडके, गिरीश दर्बी, प्रकाश कुलकर्णी, सुशांत कुलकर्णी, राघवेंद्र मुजुमदार यांची उपस्थिती होती.